govinda हा बॉलिवूडचा सुपरस्टार. त्याच्या चाहत्यांना त्याच्या डान्सची क्रेज असून govinda त्याच्या व्यावसायिक जीवनातही यशस्वी आहे. अभिनेत्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर त्याने sunita ahujaसोबत लग्न केलंय. govinda आणि सुनीताची जोडी अनेकदा चर्चेत असते. या सगळ्या दरम्यान गोविंदाची पत्नी sunita ahuja हिनं अभिनेत्याबद्दल असं काही बोललीय की ज्याने सर्वांनाच धक्का बसलाय. पिंक विलेला दिलेल्या मुलाखतीमध्ये गोविंदाची पत्नी सुनीताने खुलासा केला आहे की बहुतेक वेळा ती वेगवेगळे राहतात. सुनीता आपल्या मुलांसह फ्लॅटमध्ये राहते तर govinda अपार्टमेंट समोरील बंगल्यात राहतो. सुनीता म्हणाली, ही आमची दोन्ही घरं आहेत. आमच्या अपार्टमेंट समोर एक बंगला आहे. माझी मुलं पण आणि आम्ही फ्लॅटमध्ये राहतो. जेव्हा त्याच्या मीटिंगला उशीर होतो तेव्हा आम्हीच त्या फ्लॅटमध्ये राहतो. त्याला बोलायला खूप आवडतं, म्हणून तो 10 लोकांना एकत्र करेल आणि बोलत बसेल. आणि मी माझा मुलगा एकत्र राहत असताना आम्ही क्वचित बोलतो, कारण मला असं वाटतं की तुम्ही जर जास्त बोलला तर तुमची शक्ती तुम्ही वाया घालवत आहात. सुनीता पुढे असंही म्हणते की govinda नेहमी काम करत असतो, त्याच्याकडे रोमांससाठी वेळच नसतो. एकमेकांचं लाईफस्टाईल आणि आवडीनिवडी याच्यामध्ये खूप फरक असल्याने वेळेनुसार आमच्यात भावनिक दुरावा निर्माण होत गेला. मला कुटुंबियासोबत निवांत आणि शांत वेळ घालवायला आवडतो, पण गोविंदाला तासन तास गप्पांमध्ये रमायला आवडतं. मला त्याच्यासोबत छोट्या छोट्या गोष्टींचा अनुभव घ्यायचा असतो. उदाहरण द्यायचं झाल्यास एकमेकांसोबत स्ट्रीट फूडचा आनंद किंवा पुरेसा वेळ घालवणं यांसारख्या गोष्टी मला आवडतात. पण गोविंदाचं काम पाहता असे निवांत क्षण आम्हाला कधी मिळालेच नाहीत. म्हणूनच मला माझ्या पुढच्या जन्मी govinda म्हणून एक पती म्हणून नकोय, असं सुनीता मुलाखतीत म्हणाली आहे. मला आधी आमच्या नात्यात खूप सुरक्षित वाटायचं, पण आता तितकं सुरक्षित वाटत नाही. वयाची साठी ओलांडली की लोकांचं डोकं फिरतं. गोविंदाचं वय 60च्या वर आहे आणि तो कधी काय करेल हे सांगू शकत नाही. सुनीता आणि गोविंदाने 11 मार्च 1978 रोजी लग्न केलं. या दोघांना टीना आणि यशवर्धन अशी 2 मुलं देखील आहेत.